नमस्कार, मी विक्रमसिंह परबत, संपादक SNP news. आजच्या आपल्या बातमीचा विषय थोडा वेगळा आहे. त्याचं काय झालं, मी सध्या LLBला ॲडमिशन घेतलेलं आहे. पहिल्याच लेक्चरला आमच्या सरांनी आम्हाला सांगितलं की वकील आणि सामान्य माणूस ह्या दोघांमध्ये फक्त मानसिकतेचा फरक असतो, बाकी काही नाही. तर मानसिकतेचा फरक म्हणजे असा की समाजाने जरी एखादी गोष्ट सांगितली की हे असंच आहे असंच आहे, तर वकील त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही. तो आधी स्वतः ती गोष्ट तपासतो आणि मग त्याच्यावरती विश्वास ठेवून काय आहे ते पुढची आपली कारवाई सुरू करतो. त्यामुळं माझ्या असं लक्षात आलं की कुर्डुवाडीमधे जे लोक म्हणतात ना की बेरोजगारी आहे बेरोजगारी आहे, तर म्हटलं चला आपण एकदा तपासून बघू की नक्कीच बेरोजगारी आहे की अजून काही आहे. तर चला आपण काही वेळातच आपल्याला समजणार आहे की कुर्डुवाडीमधे नक्की बेरोजगारी आहे की आणखी काही आहे. आपण आत्ता कुर्डुवाडी येथे असलेल्या श्री लक्ष्मीनारायण फूड्सचे सर्वेसर्वा सागरजी शिंदे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांचा इथे हा खारमोऱ्याचा फुटाणे वगैरेचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. आपण आता त्यांना विचारूया, तुमच्या ह्या मशीनची कॅपॅसिटी किती आहे, म्हणजे किती टन माल एक मशीन काढू शकते तुमची दिवसात?
मशीन दिवसातून 3 ते 4 टन.
आणि तुम्ही काढताय किती?
1 टन.
कशामुळं?
माणसं कामगार कमी असल्यामुळे.
समजा एवढे फुल फ्लेजनं जर ही तुमचा प्लांट सुरू ठेवायचा असेल तर किती कामगार लागतील?
10 ते 12 जण.
आणि आता किती आहेत?
3 जण.
आपण सध्या कुर्डुवाडीतील फेमस, फक्त कुर्डुवाडी म्हणता येणार नाही, तर लातूरवरून पुण्याकडे जाणारे आणि पुण्याकडून लातूरला जाणारे प्रवासी हे हमखास अण्णा हॉटेल इथं थांबतात कुर्डुवाडीमधे. आधी आता आम्ही बघू शकतो इथं इतकी गर्दी आहे, टेबलसुद्धा रिकामा नाही. लोक इकडं गाड्यांमध्ये वाट बघत बसलेले आहेत की कधी टेबल रिकामा होतोय आणि कधी ते इथं मिसळ आणि ह्यांचे जे पदार्थ आहेत ते खातात. तुम्ही हॉटेल का वाढवत नाही?
माणसाची टंचाईत आहे सध्या, माणसं भेटत नाही ती कामाला. काय आता बघू शकता आतमध्ये माझ्याकडे 15 टेबल आहे, इकडं इथं आहे, इथं दोघावरच बघावं लागतंय, पलीकडं आत एक जण पळवायचा. माणसाची टंचाईत आहे.
किती माणसं, समजा हॉटेल तुम्ही वाढवलं फुल फ्लेजनं तर किती
आता मला माणसाची आवश्यकता 15ची आहे, पण 5-6 कामावर येते, माणसंच भेटत नाही.
सध्या आपण कुर्डुवाडी MIDC Akulgaon येथे आलेलो आहोत. इथल्या आपण बऱ्याच प्लांटला व्हिजिट केलं, काही कारणास्तव आपण त्यांचे व्हिडिओ दाखवू शकलो नाही, तशी त्यांची विनंती होती. पण इथेही तीच परिस्थिती आहे की प्रत्येकाचं प्रोडक्शन हे दिवसाला 5 टन, 10 टन किंवा कोणाकोणाचं जे प्लांट आहे तो प्लांटसुद्धा हा निम्म्या कॅपॅसिटीने चालतो. याचं कारण फक्त एक आहे की कामगारांची कमी. तर MIDCमध्ये मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, गेटकीपर, तिथले आतमध्ये लागणारे पॅकेजिंग करणारे कामगार, हॉटेलमध्ये आपण बघितलं तर वेटरची पोस्ट आहे, मॅनेजरची पोस्ट आहे. असं आम्ही आज जेवढ्या लोकांना व्हिजिट केलं तिथे जवळपास 400 ते 450, म्हणजे एकंदरीत कॅल्क्युलेशन केलं तर 400 ते 450 कामगारांची कमी आत्ता राईट नाव कुर्डुवाडीमधे भासत आहे. काय पुढाऱ्यांना आपण दोष द्यायचा की तुम्ही बेरोजगारी आणली, बेरोजगारी आणली? अहो, आपणच काम करायला तयार नाहीत, आपलीच मुलं काम करत नाहीत. मग ह्याचं असं जर राहिलं तर कुर्डुवाडीमधे कोर्ट आलं काय आणि इथं आपल्या MIDCमध्ये 5000 कामगारांची कॅपॅसिटी असलेला प्लांट जरी आला काय, आपल्या मुलांचीच तयारी नाही आहे काम करण्याची. त्यामुळं काही जरी केलं, कुर्डुवाडीमधे डेव्हलपमेंट किती जरी केली तरी जोपर्यंत तरुण हे स्वेच्छा बेरोजगारीतून बाहेर पडत नाहीत तोपर्यंत आपले शहर सुधारणार नाही. आणि ही बेरोजगारी नाही, ही स्वेच्छा बेरोजगारी आहे, तरुणांनी ती स्वतःहून स्वीकारलेली आहे. पाहत रहा SNP news. धन्यवाद.